मुंबईकरांनो, यंदाच्या गणेशोत्सवात भक्तांसाठी BEST कडून खास सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. 27 ऑगस्ट पासून ते 6 सप्टेंबर पर्यंत BEST वाहतूक सेवा रात्रीच्या वेळेत विशेष बसेस चालवणार आहे. ही सेवा दररोज रात्री 11 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. या कालावधीत एकूण 10 विशेष रात्रींच्या बसेस शहरातील महत्त्वाच्या मार्गावर धावणार आहेत. विशेष म्हणजे या बसेस मुंबईतील प्रसिद्ध गणेश मंडळापर्यंत भक्तांना सहज पोहोचवतील. लालबागचा राजा, अंधेरीचा राजा, JSB सेवा समिती, गर्वाचा गणपती यासारख्या मोठ्या मंडळांपर्यंत पोहोचण्यासाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. गणेश भक्तांना रात्रीच्या वेळेत प्रवास करताना कोणतीही अडचण भासू नये, त्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुरळीत व्हावा यासाठी बेस्टने हा उपक्रम हाती घेतलाय. दरवर्षी लाखो गणेश भक्त मुंबईतील सार्वजनिक गणेश मंडळांच्या दर्शनासाठी येतात. गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीचा ताण वाढतो, त्यामुळे बेस्टची ही विशेष बस सेवा भक्तांसाठी दिलासा ठरणार आहे. मुंबईकरांना आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांना या सेवेचा मोठा फायदा होणार असल्याचा विश्वास BEST प्रशासनाने व्यक्त केलाय.